आज आपण बनवणार आहोत एकदम सोपा, झटपट तयार होणारा आणि सुपर सॉफ्ट, जाळीदार, तोंडात टाकताच विरघळणारा कॉफी केक. हा केक बनवताना आपण ओव्हन, मायक्रोवेव्ह, अंड याचा बिलकुल वापर करणार नाही आहे. घरच्या साध्या उपलब्ध असलेल्या साहित्यांमधून कॅफे स्टाईल हा केक अगदी परफेक्ट तयार होतो. संध्याकाळच्या वेळेस छोटी भूक असते तेव्हा किंवा मग मुलांच्या डब्यात देण्यासाठी हा केक मस्तच आहे. चला तर मग सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार सिंपल केक बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी छाया, Chhayas Cook Time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण केक बनवायची पूर्वतयारी करून घेऊया. मी इथे केकचं भांडं घेतलं आहे, त्यात पाव चमचा कुकिंग ऑइल टाकून स्प्रेड करून घेऊया. तुमच्याजवळ असं केकचं भांडं नसेल तर घरातील कुकरचा डबा किंवा एखादं पसरट भांडं घेतलं तरी चालू शकेल. भांड्याच्या आकाराचा बटर पेपर कापून घ्या आणि तो तळाशी ठेवा. बटर पेपर देखील तेलाने ग्रीस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण केक डिमोल्ड करू तेव्हा केक सहज निघेल, बिलकुल चिकटणार नाही. तर आज आपण केक कढईमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतली आणि गॅसवर ठेवली. तुमच्याजवळ स्टँड असेल तर स्टँड ठेवा, नसेल तर छोटी प्लेट ठेवा. झाकण ठेवून स्लो गॅसवर 10 मिनटं ही कढई सणसणीत गरम करून घेऊया. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी छोटा बोल घेऊन त्यात टाकूया एक मोठा चमचा कॉफी पावडर. तर इथे तुम्ही कुठल्याही ब्रँडची कॉफी घेऊ शकता. कॉफी विरघळवून घेण्यासाठी मी ह्यात टाकते 2 मोठे चमचे पाणी. कॉफी छान पाण्यामध्ये मिक्स करूया. पाणी नॉर्मलच घेतलं आहे. कॉफी पावडर आपली मिक्स झाली आहे, आता ही बाजूला ठेवूया. नेक्स्ट स्टेप बघा, आता मोठा बोल घेतला, त्यात टाकूया अर्धा कप तेल. लक्षात असू द्या, तेल वासाचं घ्यायचं नाही, शक्यतो मोहरीचं तेल अवॉइड करा. तेलाऐवजी तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये बटर किंवा तूपही घेऊ शकता. साखर मी मिक्सरमध्ये फिरवून घेतली. घरीच तयार केलेली 1 कप साखरेची पावडर घेऊया. 1 छोटा चमचा व्हॅनिला इसेन्स घालूया, म्हणजे केक खाताना छान फ्लेवर येईल. घरी व्हॅनिला इसेन्स नसेल तर वेलची पूड घाला. पाण्यामध्ये जी आपण कॉफी मिक्स करून ठेवली होती तीसुद्धा यामध्ये घालूया. आता कमीत कमी 2 ते 3 मिनटं याला हाताने मिक्स करूया. 2 मिनटानंतर बघा असं क्रीमी मिश्रण तयार होईल. त्यानंतर अर्धा कप दूध घालूया. दूध जे आहे उकळून रूम टेम्परेचरला आलं की मग यामध्ये घालायचं आणि मिक्स करायचं. मिश्रण जेवढं जास्त फेटून घ्याल तेवढा केक आपला हलका स्पंजी बनेल. आता इथे मी चाळण घेतली, चाळणीवर टाकूया 2 कप मैदा. आता ज्यांना मैदा खाणं वर्ज्य आहे किंवा ज्यांना मैदा आवडत नाही ते इथे रवा घेऊ शकतात किंवा गव्हाचं पीठही घेऊ शकतात.
1 चमचा मी इनो घालते आहे. छोटं जे 10 रुपयाला पाकिट मिळतं ते संपूर्ण यात घाला. इनोऐवजी तुम्ही 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडाही घालू शकता. आता मैदा चाळून घेऊया. लक्षात ठेवा, मैदा हा असा चाळूनच घ्यायचा आहे, त्यामुळे आपला केक हलका आणि स्पंजी तयार होईल. आता प्रमाण लक्षात घ्या, 2 कप मैदा घेतला, त्यासाठी मी अर्धा कप तेल वापरलेलं आहे. तर हे बघा, व्यवस्थित चाळून घेतलं. चिमूटभर मीठ घाला. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाची चव अजूनच वाढते. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर का कमी क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर 1 कप मैदा घ्या, त्यासाठी पाव कप तेल इथे वापरा. मिश्रण एकाच डिरेक्शनमध्ये फिरवून छान एकजीव करून घ्या. बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून आता इथे मी 2 चमचे दूध ॲड करणार आहे. तर बॅटरला आपण जास्त पातळ देखील करायचं नाही. 2 चमचे दूध मी इथे वापरलेलं आहे. मिक्स करूया. लक्षात ठेवा, बघा मिश्रण जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर यात एकदम शेवटच्या क्षणी दूध टाकायचं आहे. तर हे बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. इथे मी विनेगर 1 चमचा घालत आहे आणि थोडेसे चोको चिप्स टाकत आहे. चोको चिप्स नसतील तर कुठलंही चॉकलेट तोडून इथे घालू शकता. नाही घातलं तरी चवीमध्ये काहीच फरक पडणार नाही, पण घरी मुलं असतील तर आवर्जून घाला, आतला आपला चॉकलेटचा फ्लेवर एन्जॉय करतील. तर इथे आपण ग्रीस करून ठेवलेलं केकचं भांडं घेऊया. भांड्यामध्ये घालूया हे बॅटर. तर इथे बघू शकता, याच कन्सिस्टन्सीमध्ये मिश्रण तयार करा. खूप पातळ किंवा फार घट्ट नाही. मिश्रण पातळ केलं तर केक बेक व्हायला खूप जास्त वेळ लागतो, शिवाय इव्हनली बेक होत नाही आणि फार घट्ट झालं तर केकला क्रॅक्स पडतात. भांडं थोडं टॅप करा म्हणजे केकला बबल्स येणार नाहीत. आता डेकोरेशनसाठी पुन्हा चोको चिप्स मी इथे घालणार आहे, त्यामुळे दिसायला केक सुंदर दिसतो, शिवाय खायला तर खूप टेस्टी लागतो. आधीपासूनच आपण कढई गरम करायला ठेवली होती. कढई कडकडीत तापलेली आहे, तेव्हा काळजी घेऊन कढईत बॅटरचं भांडं अलगद ठेवून झाकण लावून मंद आचेवर 20 मिनिटं आपण केक बेक करून घेणार आहोत. मध्ये झाकण एकदाही उघडायचं नाही. 20 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढा. पहा, कलर खूप मस्त आलेला आहे. केक शिजला आहे की नाही हे तपासण्यासाठी एक टूथपिक किंवा सुरी घेऊन केकच्या मध्यभागी घालून बाहेर काढा. जर ती स्वच्छ बाहेर आली तर केक तयार आहे. जर त्यावर थोडं मिश्रण लागलं असेल तर 5 मिनिटांसाठी पुन्हा बेक करा.
आपली टूथपिक स्वच्छ निघाली आहे म्हणजेच काय, केक व्यवस्थित बेक झाला आहे. केक बघा ना किती मस्त छान फुलून आलेला आहे. याला थंड करायला बाजूला ठेवूया. गरम असताना केक कापायची घाई करायची नाही. 15 ते 20 मिनिटांनंतर गार झाल्यावर केक डिमोल्ड करून घ्या. सुरीने बाजूच्या कडा मोकळ्या करून घेतल्या. भांडं उलटं करून थोडंसं टॅप करा म्हणजे केक सहज निघेल. अलगद बटर पेपर काढून टाका. तर मंडळी बघा ना काय मस्त जाळीदार केक तयार आहे. तर ह्या क्रिसमसला किंवा घरी कुणाचाही वाढदिवस असेल तर केक विकत आणायची गरज नाही. घरच्या घरी स्वस्त आणि मस्त केक तयार करा आणि एन्जॉय करा. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. तर हा आपला सिम्पल कॉफी केक जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करून जरूर सबस्क्राईब करा आणि उजव्या हाताच्या बाजूला घंटी दिसते ना, त्यावर पटकन क्लिक करा बरं, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला प्राप्त होईल. तर पुन्हा आपली भेट एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत घरगुती खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.